jayjayswamisamarth, Shri Swami Samarth. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, हे व्हिडिओ बघणारे सर्व स्वामी भक्त आहेत. सर्व स्वामी भक्तांच्या सर्व चांगल्या इच्छा देव पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना आहे. कारण आपला भक्त परिवार हा खूप स्वाभिमानी आहे. आपला भक्त परिवारामध्ये जेव्हा आपण सर्व एकत्र येतो तेव्हा आपल्याला एक स्फूर्ती येते. जेव्हा स्वामी केंद्रामध्ये स्वामींबद्दल माहिती सांगितली जाते, स्वामींची भक्ती केली जाते, तेव्हा तेथे एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आणि या ऊर्जेचा अनुभव ज्यांना आला आहे त्यांनी कमेंट्स बॉक्समध्ये तुमचा अनुभव नक्की शेअर करा. आजचा व्हिडिओ तुमचे सकारात्मक विचार जागे करणार आहे, सकारात्मक ऊर्जा निर्माण करणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सर्व भक्तांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आजचा हा सकारात्मक संदेश शेवटपर्यंत बघायचा आहे. जेव्हा आपण स्वामींच्या केंद्रामध्ये जातो तेव्हा तेथे गेल्यानंतर आपल्याला एक सकारात्मकतेची जाणीव होत असते की येथे आल्यानंतर थोडं हलकं वाटतं, थोडं शांत वाटतं, असं वाटतं की दुःख संपत आहे. अशीच भावना तुम्हाला आज निर्माण करायची आहे. डोळे बंद करायचे आहे आणि आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकायचा आहे. माणूस आज त्याच्या कर्माने मोठा होतो, त्याच्या संपत्तीने मोठा होत नाही, त्याच्या कर्तृत्वाने, त्याच्या कर्माने तो मोठा होत असतो. तुमच्याकडे आज कितीही करोडो रुपये असू द्या, परंतु जर तुम्हाला तुमच्या कुटुंबाचं प्रेम मिळत नसेल, तुमच्या मित्रपरिवाराचं, तुमच्या नातेवाईकांचं प्रेम तुम्हाला मिळत नसेल, तर तो करोडो रुपये काही कामाचे नाही. शेवटी माणूस गेल्यानंतर तो सर्व येथेच ठेवून जाणार आहे. परंतु माणूस सोबत घेऊन जातो ते म्हणजे आपल्या कुटुंबाचं प्रेम, आपल्या समाजाचं प्रेम, आपल्या देवाची भक्ती शक्ती सोबत घेऊन जात असतो. पैसा कोणीही सोबत नेत नाही. पैसा आपल्या गरजा भागवतो, परंतु मनाला खरं समाधान आपल्या कुटुंबामुळं मिळत असतं. स्वामी केंद्रामध्ये तुम्हाला कधीच चुकीची शिकवण दिली जात नाही. आपण ते जेथे नामजप करतो, जेथे स्वामींची स्तुती करत असतो, स्वामींचे गुणगान गात असतो, ही खरी भक्ती आहे आणि ती भक्ती प्रत्येकाने करायलाच हवी. जेव्हा आपण डोळे मिटतो तेव्हा आपल्याला आपल्या डोळ्यांसमोर स्वामींचं चरित्र दिसत असतं आणि जेव्हा आपल्याला स्वामी आपल्या डोळ्यासमोर दिसतात ना, तेव्हा आपल्याला असं वाटतं की कोणी सोबत असो किंवा नसो, परंतु स्वामी मात्र माझ्यासोबत नक्की आहेत. तुम्हाला याचा अनुभव घ्यायचा असेल तर आत्ताच आपले डोळे मिटा आणि शांतपणे स्वामींना आठवण्याचा प्रयत्न करा. बघा, स्वामी स्वतः तुमच्या समोर प्रगट आहे. स्वामी तुमच्याकडे बघत आहेत. तुम्ही शांत चित्तेने बसले आहात, हा संदेश ऐकत आहात. असाच अनुभव तुम्हाला दररोज घ्यायचा आहे. जेव्हा जेव्हा नकारात्मक विचार डोक्यात येतील, चुकीचे विचार डोक्यात येतील, तेव्हा तेव्हा डोळे मिटायचे, शांत ठिकाणी जाऊन बसायचं आणि स्वामींचं स्मरण करायचं. जेव्हा जेव्हा आपण स्वामींचं स्मरण करतो तेव्हा स्वामी समर्थ महाराज आपल्याला आशीर्वाद देत असतात. आपण पूर्ण दिवस तर स्वामींना देऊ शकत नाही, परंतु दिवसातले पाच मिनिटे, दहा मिनिटे शांत बसून स्वामींचं स्मरण करू तर शकतो. हीच खरी स्वामी सेवा आहे.
तुम्ही तुमचं कर्म आणि तुमची खरी swamiseva तुमच्यासोबत असेल तर कुणीही तुमचं वाईट करू शकत नाही. हे त्रिवार सत्य आहे आणि हे सत्य कधीच बदलणार नाही. कारण शेवटी माणसाचं कर्म माणसाला कामी येत असतं आणि माणसाचं कर्म जोपर्यंत माणसाच्या सोबत आहे तोपर्यंत कुठलाच वाईट शक्ती तुमच्या कुटुंबावर किंवा तुमच्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. जशी दैवी शक्ती या पृथ्वीवरती आहे तशीच अशुभ शक्ती, नकारात्मक शक्तीसुद्धा या पृथ्वीवरती आहे, आपल्या मनात आहे. आपलं मन आपल्याला चुकीचं ज्यावेळेस सांगतं तेव्हा ती दैवी शक्ती नसते, तर ती असुरी नकारात्मक शक्ती असते आणि ही शक्ती माणसाला वाईट बनवत असते. म्हणून आजच ठरवा की तुम्हाला देवाच्या शक्तीकडे जायचं आहे की वाईट शक्तीकडे जायचं आहे. देवाची सकारात्मक शक्ती आणि ही वाईट नकारात्मक शक्ती. म्हणून वाईट आणि नकारात्मक शक्तीकडे जायचं नाही, तर देवाच्या दैवी शक्तीकडे आणि सकारात्मक शक्तीकडे आपल्याला जायचं आहे. जेव्हा जेव्हा स्वामी भक्त स्वामींची स्वामींचं स्मरण करतात तेव्हा तेव्हा त्या त्यांचं दुःख दूर करण्यासाठी स्वामी अवतार घेत असतात. स्वामींचे देवदूत नेहमी प्रत्येक भक्ताचं रक्षण करत असतात आणि त्यामुळेच प्रत्येक भक्त हा स्वामींवरती निस्वार्थपणे विश्वास ठेवत असतो. आणि तुमचा देखील स्वामींवरती त्रिवार विश्वास असायलाच हवा आणि हा विश्वास कधीच कमी होऊ देऊ नका. जेव्हा जेव्हा तुम्हाला संकटांचा सामना करावा लागेल तेव्हा तेव्हा स्वामी समर्थ महाराज तुमच्या सोबत असतील हे कधीच विसरू नका. स्वामींची प्रचंड शक्ती तुमचं रक्षण करत आहे. तुमच्या मनातील मोठीतील मोठी इच्छा भगवंत पूर्ण करणार आहेत. तुम्ही पाहिलेलं स्वप्न देखील सत्यात उतरणार आहे. फक्त तुम्ही तुमचं निस्वार्थ कर्म करत राहा. तुम्हाला कोणाचे पाय धरण्याची सुद्धा गरज पडणार नाही जेव्हा तुम्ही स्वामी समर्थांच्या शरणी जाल. स्वामी समर्थांचं जो पूजा करतो, ज्यांना तो शरण जातो, ते म्हणजे तो माणूस सर्वात मोठा बनतो. त्याला दुसऱ्या कोणालाही शरण जाण्याची गरज पडत नाही. कारण एकदा स्वामी सेवेला सुरुवात केली की नवनवीन चमत्कार आपल्या जीवनात घडत असतात आणि दुःख दूर होण्यासाठी सुरुवात होत असते आणि ही सुरुवात तुमच्या जीवनातही लवकरच होणार आहे. जेव्हा तुम्ही स्वामी सेवा करता तेव्हा तुम्हाला याची जाणीव होते की काहीतरी सकारात्मक शक्ती आपल्यामध्ये जागी होते आणि ही सकारात्मक शक्ती आपल्याला मोठं बनवत असते. ही सकारात्मक शक्ती आपल्याला योग्य तो विचार करण्यास भाग पाडत असते. ही सकारात्मक शक्ती आपलं नशीब बदलत असते. म्हणून सकारात्मक शक्ती जेव्हा आपल्या घरामध्ये वास करते, आपल्या मनामध्ये वास करते, तेव्हा अशक्यही असणाऱ्या गोष्टी शक्य होण्यास सुरुवात होते.
अजूनही तुम्ही यासाठी पात्र आहात असं तुम्हाला वाटत नसेल तर आणखी प्रयत्न करा. तुम्ही नक्की प्रत्येक गोष्टीसाठी पात्र व्हाल, कारण अपयश येतच असतं. यश यशासाठी अपयश येणं गरजेचं असतं, कारण जोपर्यंत अपयश मिळत नाही तोपर्यंत खरी यशाची मजा तुम्हाला घेता येत नाही. जेव्हा तुम्ही चार वेळा अपयशी व्हाल आणि पाचव्या वेळेस तुम्हाला यश येईल तेव्हा तो यशाचा आनंद हा खूप मोठा असेल, कारण हे तुम्हाला खूप दिवसातून मिळालं आहे आणि सहजासहजी ना मिळालेलं नाही, तर तुम्ही अतोनात कष्ट करून प्रयत्न करून ते यश संपादन केलं आहे आणि याची याचा खरा आनंद तुम्हाला तेव्हाच होतो. म्हणून स्वतःला नशीबवान समजा की तुम्हाला स्वामी भक्ती करायला मिळत आहे आणि हे सुंदर मार्गदर्शनसुद्धा ऐकायला मिळत आहे. कारण या जगामध्ये जेव्हा कुणीतरी काहीतरी चांगलं सांगत असतो तेव्हा माणूस दुर्लक्ष करतो, पण कोणतरी वाईट सांगत असेल तर लगेच ते कान देऊन ऐकत असतो. ही जगाची रीत आहे, परंतु आपले स्वामी भक्त तसे नाही. आपल्या स्वामी भक्तांनी जे खरं आहे, जे योग्य आहे, सत्य आहे तेच ऐकायचं आहे. चुकीचं काहीच ऐकायचं नाही. चुकीच्या लोकांवर कधीच विश्वास ठेवायचा नाही. जो आपल्या हिताचं सांगतो, जो आपल्या भल्याचं सांगतो, जो कडू बोलतो परंतु सत्य बोलतो त्याचं ऐकायचं आहे. तुम्हाला गोड बोलणारे भळवतील, फसवतील, परंतु तुम्ही फसायचं नाही. जे सत्य आहे त्याचाच पाठलाग करायचा, जे सत्य आहे तेच स्वीकारायचं. आयुष्य खूप सुंदर आहे. आयुष्य आनंदाने जगा, हसत राहा. आजचा संदेश तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि स्वामी समर्थाचे संदेश, सकारात्मक संदेश रोज बघायचे असतील तर आपल्या या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.